आज इतकी वर्ष म्हणजे जवळजवळ 60-70 वर्षानंतर आज इथे आम्ही भेट देतोय, परंतु अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वातंत्र्यवीरांनी देशासाठी असीम असं बलिदान केलं. त्यांचे बंधू आणि अनेक स्वातंत्र्य सैनिक यांना काय काय शिक्षा भोगाव्या लागत होत्या त्या जर का पाहिल्या तर असं वाटतं की अक्षरशः ज्याला आपण म्हणू की साता जन्माचा सूड काढल्यासारखं स्वातंत्र्य लढ्यातल्या सगळ्या सैनिकांना हे सगळे हाल अपेष्टा सहन करावी लागलेली आहे. सावरकर यांच्याबद्दल जे आदर आहे, आस्था आहे, त्याला या ठिकाणी नमस्कार करण्याच्या दृष्टीने, वंदन करण्याच्या दृष्टीने एवढे मोठे भारतामधले आणि महाराष्ट्रामधले खास करून लोक आलेले आहेत, त्यांना पण मी नतमस्तक होते. छोटी मुलं आलेली आहेत आणि ब्रिटिशांचं राज्य गेलं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जवळजवळ 20 वर्षांनी या जेलला एक राष्ट्रीय स्मारक असं म्हणून स्थान मिळालं. आणि आजही आपण बघतो की आजच्या पिढीला स्वातंत्र्यवीर सावरकर माहिती नाहीत, परंतु आमच्यासारखी जी पिढी आहे की ज्यांनी शाळेत असताना किंवा लहानपणी पाहिलेलं आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं कार्य परिचित आहे, अशा लोकांच्या समोर आज सगळ्यात मोठं आव्हान असेल सगळ्या भारतीय जनतेसमोर ते म्हणजे दहशतवादाचं. आणि ज्यावेळेला फाशी घराला मी भेट दिली त्यावेळेला मला असं वाटलं की राजकारण मी आणत नाहीये, पण याकूब मेमनला फाशी दिल्यावर वाईट वाटणारे जे लोक आहेत त्यावेळेला हा प्रश्न पडतो की या फाशी घरामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांना बलिदान देण्यासाठी म्हणून कितीतरी त्यांची आयुष्य बर्बाद झाली आणि तिथून आज आल्यावरती देशाच्या स्वातंत्र्याला धोका देणाऱ्या लोकांबद्दल सुद्धा सहानुभूती काही जणांना वाटते. ही फार मोठी भीषण परिस्थिती आहे आणि ती बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मग कुठलाही जात असो, कुठलाही धर्म असो, कुठलाही पक्ष असो, या दृष्टिकोनातून उद्याचं संमेलन हे अतिशय महत्त्वाचं आहे, ऐतिहासिक स्वरूपाचं आहे असं मला वाटतं. आणि हे संमेलन नोंदवण्यासाठी तुमच्यासारखे जे पत्रकार आलेले आहेत त्यांना पण मी मनपूर्वक तुमचं कौतुक आणि अभिनंदन करते.